श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांचा खूप खूप आनंदात जावो, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत ही त्यांच्या चरणी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 5 जुलै वार शुक्रवार ज्येष्ठ अमावस्या आहे. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. असे म्हटले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर हा दिवस पितरांच्या सेवेसाठी देखील समर्पित मानला जातो. त्याचबरोबर स्नान आणि दान करण्याला देखील या दिवशी विशेष महत्त्व मानले जाते. 5 जुलै रोजी अमावस्या पहाटे 4 वाजून 58 मिनिटांना चालू होते आहे, तर दुसऱ्या दिवशी शनिवारी 4 वाजून 27 मिनिटांना समाप्त होते आहे. तुम्ही रोज कितीही देवपूजा करत असाल, देवाची सेवा करत असाल, पण जर पितरांची सेवा तुमच्या घरात नसेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं व्यर्थ आहे. म्हणून अमावस्या तिथीला कमीत कमी आपण आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्तही केलीच पाहिजे. गाय, कुत्रा, कावळा यांना आपण एक घास तरी दिला पाहिजे आजच्या दिवशी. यामुळे आपले पित्र खुश होऊन त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. छोटंसं का होईना काहीतरी दान आजच्या दिवशी गरिबाला किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला आपल्या पितरांच्या नावाने अवश्य करा आणि ते करताना त्यावर थोडेसे काळे तीळ ठेवा. यामुळे देखील आपले पित्र खुश होऊन आपल्याला चांगले आशीर्वाद देतात. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील काना आणि कोपरा स्वच्छ करून जाळं मळकटं दूर करून आपलं घर अगदी स्वच्छ करावं. यामुळे आपल्या घरात लक्ष्मीचं आणि भगवान विष्णूंचं आगमन होईल. या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी. तर ह्या झाल्या सगळ्या वेगवेगळ्या सेवा ज्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. पण त्याचसोबत ह्या सेवेसोबत आपल्याला एक छोटासा उपाय देखील उंबरठ्यावर संध्याकाळी करायचा आहे दिवे लागणीनंतर. तर तो उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये जीही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, नजरबाधा असेल किंवा एखादी व्यक्ती खूप दिवसापासून आजारी असेल आणि तिचं आजारपण दूर होत नसेल, घरामध्ये सतत नवरा बायकोंचं भांडण होत असेल, तर बघा ह्या ज्याही नकारात्मक गोष्टी आहेत ह्या गोष्टी या उपायाने नक्कीच दूर होतील. या उपायासाठी आपल्याला 5 भीमसेनी कापूरवडी लागणार आहेत. भीमसेनी कापूरवडी ही तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये मिळून जाईल पूजेच्या साहित्याच्या. आणि जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्ही नॉर्मल कापूर जो आपण वापरतो गोलवडी ती देखील घेतली तरीही चालू शकतं. पण भीमसेनी कापूर हा अत्यंत प्रभावी असतो, यामुळे नकारात्मकता आपल्या घरातली दूर होत असते. तर तो तुम्ही घेतला तर खूप चांगलं. एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला 5 कापूरवड्या घ्यायच्या आहेत भीमसेनी आणि त्यानंतर 5 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या लवंगांना पुढे फूल असेल अशा लवंगा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या लवंगा घेऊ नयेत. 5 कापूरवडी घेऊन त्यावर 5 लवंग आणि तिसरी वस्तू आहे पिवळे मोहरीचे दाणे आपल्याला थोडेसे घ्यायचे आहेत आणि ते देखील या मातीच्या भांड्यात टाकायचे आहेत.
पिवळी मोहरी देखील तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. अमावस्येच्या दिवशी अनेक तांत्रिक उपायामध्ये पिवळ्या मोहरीचा उपयोग केला जातो, कारण ही जी पिवळी मोहरी असते ही वाईट शक्तींना दूर घालवण्याचं काम करत असते. म्हणून ह्या उपायामध्ये आपल्याला पिवळे मोहरीचे दाणे देखील घ्यायचे आहेत आणि आपल्याला आपल्या घराचा जो कोपरा असतो, जिथून आपल्या घराची सुरुवात होते, तिथून आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहेत ह्या तीन वस्तू. आणि त्या वस्तू जळत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. घरभर त्या ज्या जळत असणाऱ्या त्या वस्तू आहेत त्यांचा धूर आपल्याला पसरवायचा आहे. त्यानंतर देव घराजवळ येऊन थोडा वेळ हे भांडं तिथे ठेवून सगळ्यात शेवटी उंबरठ्याच्या मध्यभागी ठेवायचं आहे. आणि बघा, हे जळत असताना तुम्हाला कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून देवासमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण पहा, संध्याकाळी ही माता लक्ष्मीची यायची वेळ असते, तर त्यामुळे आपल्याला घराचे दरवाजे, खिडक्या देखील उघडे ठेवायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता ही बाहेर जाईल आणि मगच या उपायाला संध्याकाळी सुरुवात करायची आहे. मातीच्या भांड्यात सगळ्या वस्तू जळाल्यानंतर ते भांडं घरात घ्यायचं नाही आहे, ते उंबरठ्यावरच ठेवावं किंवा उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला म्हणजे घराच्या बाहेरच्या बाजूला एका कोपऱ्यात ते ठेवायचं आहे. कारण त्या भांड्यामध्ये नकारात्मकता भरलेली असते आपल्या घरातली, म्हणून ते लगेचच घरात न घेता रात्रभर तिथेच ते ठेवावं आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते कचऱ्यामध्ये टाकून द्यावं. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला तुम्ही करत चला. यामुळे घरातील वास्तुदोष, भूमिदोष, नजरबाधा, करणीबाधा, आजारपण, भांडणं, वादविवाद, घरातले दारिद्र्य दूर होऊन घरामध्ये सुख समृद्धी येऊन अखंड लक्ष्मीचे वास्तव्य नक्कीच राहील. या उपायासोबतच संध्याकाळी 6 नंतर आपल्याला एका मोहरीच्या तेलाचा दिवा तयार करायचा आहे. म्हणजे एका पणतीमध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. जर ते नसेल तर तुम्ही साधं तेल घेतलं तरीही चालेल. आणि चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या पितरांसाठी. चौमुखी दिवा म्हणजे त्या दिव्यामध्ये 4 वाती आपल्याला टाकायच्या आहेत आणि हा दिवा आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करून दरवाजाच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. या उपायामुळे पितरांचा मार्ग हा प्रकाशमय तर होतोच, पण तुमचं जीवन देखील उज्ज्वल होतं, कारण तुमचे पित्र तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला अनेक शुभ आशीर्वाद ते देतात. आणि पहा, आपले पित्र जर आपल्यावर खुश झाले तर आपली प्रगती कुणीही रोखू शकत नाही. तर हा होता आजचा छोटासा उपाय जो तुम्हाला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी करायचाच आहे.
न चुकता तुम्ही सगळ्यांनी हा उपाय करा आणि याचे स्वतः अनुभव घ्या. व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबवर येतील सगळ्यात आधी ते तुम्हाला पाहायला मिळतील. आजचा व्हिडिओ आपण वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.